जीवन मिशन आहे, त्याच्या उद्घाटन केला गुलाबराव पाटील साहेब, तेव्हा आम्ही होतो. पण ते काही गोष्ट इथे जिल्ह्यामधून जे टेंडर झाले, जे ठेकेदार झाले, तर ते ठेकेदार कोण नागपूरचा आहे, कोण जळगावचा आहे, कोण गोवा अहमदाबादचा आहे, कोण सुरतचा आहे. आणि म्हणून असे ठेकेदारांना ते योजना दिल्या गेल्या, टेंडर दिले गेले. म्हणून या तीन वर्षात जे कामे आम्ही आढावा घेतला मागे धडगावला आणि अक्कलकुवाला, तेव्हा माहितीसाठी सांगतो, अक्कलकुवामध्ये आठशे ना बत्तीस योजना जे दहा लाखाची आहे आणि एकशे ना अठ्ठावीस योजना हे मोठी आहे. अक्कलकुवाच्या जे धडगावचा विषय केला तर तिथे नऊशे चार योजना आहे ते दहा लाखाचे आणि बहात्तर योजना हे मोठी आहे. आणि म्हणून काम करत असताना जेव्हा आम्ही आढावा घेतला तर त्या ठेकेदारकडून एक एक ठेकेदारकडे दोनशे तीनशे कामे असल्या कारणाने ज्याने ते ठेकेदारी दिली कदाचित त्याने चुकीच्या माणसांना देऊन टाकले. कारण जेव्हा जिल्हा परिषदमधून त्यांना ठेकेदारी हात दिली गेली, ते जे बोगस लोकांना दिली गेली आहे, ते चुकीचे आहे. म्हणून आमच्याकडे आमच्या या मतदारसंघात, जिल्ह्याचं तर काय आहे ते सगळ्यांना माहिती, पण मी माझ्या मतदारसंघाचं बोलतो. आमच्या मतदारसंघामध्ये हे दहा टक्के योजना आतापर्यंत या तीन वर्षात झाली आहे. म्हणून आताही आमचा आढावा बाकी आहे. आम्ही पावसाच्या अगोदर आम्ही दोन मिटिंग घेतल्या होत्या. आता आढावा घेऊन डिटेल आढावा तुम्हाला सांगू, कारण किती पैसे खर्च झाले, किती बाकी आहे आणि का झाले नाही, त्याचा डिटेल आढावा आम्ही आता घेणार आहे आणि मग तुम्हाला डिटेल.